सा ये करा, ये करा, वो करा.
अजय दादा, अजय दादानं कमेंट करायला आणि मी लाईव्हला यायला गाठ पडली. जय दादा लाईक डन. जय दादा thank you. एक नंबर. <laughs> हो ना, मीच.
बंद करा.
कृष्ण दादा, जेवण झालं आहे का? हो, माझं झालं आहे. आज फोटोच काय झालंय प्रॉब्लेम मलाच कळ नाही. जय दादा, माई कसे आहात? मी मस्त.
चालेल. नाही करायचं.
जेवण झालं का तुमच्या सगळ्यांचं? मनुताई हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. जय दादा माहिती, बाजीराव दादा माहिती आहेत का? हो जय दादा, माहिती आहे ना. काय झालं त्यांचा? काय प्रॉब्लेम झाला का? हम्म. ओळखलं का मला? हो, काल पण लाईव्ह होतं ना. अजय दादा काल म्हणत होती मी एक नंबर येणार म्हणून. <laughs> जय दादा, त्यांनी पण चॅनल ओपन केलं आहे. हो, माहिती आहे ना जय दादा, आलती ना मला कमेंट. कृष्णा दादा, स्वप्नताई फोन करताय. <laughs> बापरे, कृष्णा दादाला पण नंबरच आहे वाटतं आज. जय दादाला पण एक नंबर. अं, जय दादा, त्यांचे सतरा हजार सबस्क्रायबर झालेत. जय दादा, ते दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करतात, आपले ओरिजिनल असतात. ताई, बाकी काय चाललं आहे? कृष्णा दादा, कायच नाही. गणेश दादा हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे.
जय दादा, कमी वेळेत चॅनल पण मोनं झालं कसं काय? अं, जय दादा, मेन म्हणजे त्यांनी कसं केलंय सांगू का? माझं पण चॅनल हाफ मॉनिटाईज झालंय. फुल व्हायला फक्त चार हजार वॉच टाइम कंप्लीट व्हायला लागतो आणि हाफसाठी तीन हजार. तर ते दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करतात, त्यासाठी त्यांचं फक्त शॉर्ट व्हिडिओच्या व्ह्यूजवरती झालंय. गणित दादा बहुत सुंदर आहे ताई. कृष्ण गणेश दादा आले का? प्रमोद दादा जय भीम नमो जय संविधान. प्रमोद दादा कडक मनाचं जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. अजय दादा कुठे आहे? ऋषी भाऊ नंबरसाठी रात्री रडत होता आणि नंबर मिळाला की म्हणतो कसं काय लहान मुलासारखं करता म्हणून. <laughs> हो ना. गणेश दादा सांगली जिल्ह्याचा आहे ताई. जय दादा त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या विश केलं तर त्यांनी चॅनलची लिंक पाठवली. जयेश दादा, मेन म्हणजे किती सबस्क्रायबर वाढले ते महत्वाचं नाही, मेन म्हणजे आपल्याला किती लोक ओळखतात. कारण आपण जर दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड केले तर लोक त्यांनाच ओळखणार. आपला चेहरा त्याच्या मागचा काय आहे ते लोकांना समोर नाही दिसणार. आणि मेन म्हणजे फक्त शॉर्ट व्हिडिओवरती पण आपण पैसे कमवू शकतो, पण ब्लॉगवरती जास्त करून स्वतःचे ब्लॉग पाहिजे. अजय दादा माझं वय चाळीस आहे. अरविंद अरविंद दादा लाईव्हवरती स्वागत आहे. कडक मनाचं जय भीम भाऊ. जय दादा मी चॅनल बघून शॉक झालो. जय दादा नवीन नवीन व्हिडिओ आलेले, मग ते हिंदी असो किंवा देवाच्या गाण्याचे असो, कोणतेही असतात ना त्यांचे. आणि मेन म्हणजे ते स्वतःचे नाही, ते दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करतात. गणेश दादा सांगली जिल्ह्याचा आहे ताई, मुलगी बघताई, शेतकरी आहे मी. कृष्णा दादा नारद मुनी कुठे आहेत आई? नारद मुनी काय माहित. जय दादा बाजीराव दादा अभिनंदन केलं. हो मला पण सांगितलं, मी पण कॉंग्रॅच्युलेशन्स बोलले. असेच पुढे जा. मी अजून पूर्ण चॅनल नाही पाहिला. हा तेच ना, दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करतात, त्यामुळे त्या व्हिडिओवरती व्ह्यूज आले. कारण सध्या माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे मी जास्त करून व्हिडिओ अपलोड नाही करत. आज जरा केले, जरा बरं वाटली तब्येत म्हणून केलते. अजय दादा मी चांगलीच आहे ताई, मुलगी बघताई, शेतकरी आहे ताई. चालेल अजय दादा, नक्की बघू. कृष्णा दादा गणेश भाऊ मुलगी आहे पण तुम्ही लाईव्ह वरती नाही. बरोबर अजय दादा, फिक्स आपण लग्न जमवून टाकू. पण एक लाईव्ह पाहिलं तर कोणी लेडीज होत्या, ती त्यांच्या <laughs> ती त्यांची बायको आहे. आता मी दुसरं दुसरंच काहीतरी हिंदीमध्ये बोलल म्हणून मराठीत बोलते. अजय दादा आलोच मी, हा पाच मिनिटं. चालेल चालेल. काल लाईव्ह आले होते. जय दादा जेवण केलं का माय? हो माझं जेवण झालं. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
जय दादा, तुमचं जेवण झालं का? त्या वहिनी आहेत त्यांच्या, त्यांची म्हणजे बायको आहे आपली वहिनी, कारण मी त्यांना पहिल्यांदा लाईव्ह वरती बघितलं. अशोक दादा हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. कृष्णा दादा, प्रमोद दादा कुठे आहेत ताई? अं, जय दादा, स्वरा आणि अंतरा कशा आहेत? स्वरा अंतरा मस्त. मी आज पुण्यामध्ये आहे. हो का? दीपक दादा, अंधारात काय सुरू आहे? ये भावा, भांडी घासायला चालू आहेत घासायला. जय दादा, अकरा वाजता निघणार मुंबईला. आज माझा फोटो लाईव्ह वरती आला नाही म्हणून मी कॅमेरावरती बटन असं हात धरलाय, अंगठा. जय दादा, अकरा वाजता निघणार मुंबईला. माय ओम शांती शांती. दीपक बर्ग. तेच भाऊ, तुझ्या भाषेवरनं समजलं. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण लाईव्हवरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. तिला काय झालंय रुसायला? अं, कृष्णा दादा, स्वरामाई कुठे आहे ताई? कृष्णा दादा, स्वरा रुसली. जय दादा, माय जरा बघू तुझं रूप, अं, किती वर्ष मायला पाहिलं नाही. जय दादा, मी काल लाईव्हला आलते ना. गणेश दादा, कृष्णा दादाचा नंबर मिळेल का ताई? विचारा ना कृष्णा दादाला. सर, माझे जेवण झालं आहे का? स्वरांतरा भाऊजीचं जेवण चालू आहे. दीपक दादा, तसं नाही ग. नाही भाऊ, आपण एक जरी शब्द बोललो ना त्यातून आपण कसं बोलतो समजतं. जय दादा, दर्शन खेळा मात्र ते होई मुक्ती. लक्ष्मण दादा हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. कृष्ण दादा, इंस्टाग्राम आहे ताई. हो का? हॅलो. लाईव्हला काल यायला जमलं नाही. जय दादा, कालचा लाईव्ह बघ ना, काल लाईव्हला आलते मी आणि आज व्हिडिओ पण अपलोड केलेत. या एक वेळ माय. जय दादा, नको आता, कंटाळे सकाळपासून व्हिडिओ ते अपलोड करून आता काम करून जस्ट म्हणलं आता लाईव्हच घ्यावं, कारण दहा वाजले होते म्हणून आले. येईल थोड्या वेळाने येईल, एक दहा पंधरा मिनिटांनी येईल मी. कृष्णा दादा, गणेश कमेंट कर इंस्टाग्रामवर आहे. जय दादा, बरोबर पाहतो कालचा लाईव्ह. जय दादा सॉरी, आले तर मग दहा पंधरा मिनिटांनी येईल. लक्ष्मण दादा कुठून बोलतो? लक्ष्मण दादा, मी कल्याणमधून लाईव्ह आहे. मनोज दादा हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. जय दादा, मेकअप नहीं हुआ क्या माय? नहीं ना भाई, बहुत काम है बहन को. मला काही कमी कामं नाहीत जय दादा. अरे सॉरी, काय माहिती आता. नाही ना जय दादा.
कृष्णा दादा भांडी आवाज येते आहे ताई. कृष्णा दादा ते स्वरा अंतराचं चाललंय. कोण रुसतंय, कोण मला हे पाहिजे ते पाहिजे असं चाललंय त्यांचं. अं, दीपक दादा तसं नाही ग, विदर्भाची भाषा जरी भारी आहे. दीपक दादा तसे तर मी सोलापूरचे आहे आणि मेन म्हणजे आता कल्याणमध्ये राहते. म्हणजे एखादी व्यक्ती लाईव्हवर नाही किंवा असं जर कॅमेरावरती ब हात ठेवून जर लाईव्ह घेते म्हणजे अंधारात काय ना काय प्रॉब्लेम होता दादा. लक्ष लक्ष्मण भाऊ मुंबई कल्याण का हो? अं, जय दादा उलट बरं झालं बिना मेकअप पाहिलं तर मला भीती वाटेल, एक तर रात्री गाडी चालवायची आहे. नको भावा मग. कृष्ण दादा ताई ओळखलं का? दीपक दादा कल्याणला बरेचदा येतो मी. हो का? आल्यानंतर कधी या मग. जय दादा माय माय ओम शांती शांती. जय दादा शांतच आहे. आज फोटोला काय झालं काय माहित, आज लाईव्हवरती फोटोच येत नाही. अं, कृष्ण दादा ताई उत्तर दे. कशाचं कृष्णा दादा? जय दादा राग राग करू नये, वजन वाढतं. जय दादा हो ना, माझं जास्त वजन वाढले. लक्ष्मण दादा फेस नाही दिसत. हा ना लक्ष्मण दादा सध्या नाही. अं, किरण अं, किरण तुझं थोबाड दिसतंय ना सगळ्याला, त्यामुळे माझं दाखवायची गरज नाही ना. जेवढे पण लाईव्हला आहेत तुझे बघतेत बघ. म्हणून ताई हाय, जेवण झालं का? कृष्णदा मेकअप पैसे वाचले. <laughs> मेकअपचे पैसे वाचले हो ना. अं, अजय दादा तुझ्या बहिणीचं बघ. आला भाऊ दाखव ना. स्वतःच्या आरशात एकदा बघ, नंतर मला सांग. माऊ ओळखलं का? अगं माऊ तू आहेस का? मला कमेंट कर ना. कमेंट कर ओळखलं का बोलते, कारण मी आजच फोटो बघायला लागले लाईव्हला. काल पण एक म्हणून नावाची आयडी होती.
म्हणूच आहे आज पण. पण आज फोटो दिसायला लागला. जय दादा, माहिती माहिती आहे का, माझं नऊ किलो वजन कमी झाले आहे गावी काम करून. हां जय दादा, काम करून तर वजन कमीच होणार. दीपक दादा, नाही बा, तुम्ही मला चांगलं चोप देणार तर नाही ना? नाही बाबा, समोरच्याला व्यवस्थित बोलल्यावर चोप कशा पाय देऊ आम्ही? आम्ही एकतर कोणाला वाकड्यात जात नाही, गेलं म्हणजे मग सोडत नाही. अजय दादा सेम आहे. अं, कृष्ण दादा, नारायण मुनी आले आहे का ताई? नाही ना, तो कुठं गायब झालाय काय माहित. अजय दादा का माझं बघतो का? लक्ष्मण दादा, बस बघ, कल्याणमधून बोलतो. हो का? अं, किरण, तुझ्यापेक्षा चांगलं आहे माझं. मग तुझं चांगलं आहे तर मला कशाला कमेंट करायला? तुझं बघत बस ना आरशात, कशाला उगाच दुसऱ्याला कमेंट करतो? तुझा टाइम वेस्ट घालवायलास. कांबळे हाय, लाईव्हवरती स्वागत आहे. म्हणून म्हणून मी मग हो नाही मी हा का, पण मला ह्या आयडीवर नाही कमेंट कर, म्हणजे मला समजेल. मी चॅनल पण बघल. ऋषी दादा, जय शिवराय, जय भीम. भाऊ जय शिवराय, जय भीम. जय दादा, किरण नाव काय आणि लक्षण काय? भाऊ जा थंड पाण्याने आंघोळ करून झोप. ते जरा ह्याचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. किरण पण असे चेहरा बघू नको, घाबरशील उगाच. रोज करत थंड पाण्याने. अरे पण बिनलाजाने कशाला कमेंट करायला? एक तर स्वतःच थोबाड पण दिसायला लाईव्हला, सगळे बघतात आहेस तू कुठला काय आहे. आणि मेन म्हणजे कमेंट चुकीची करतो. स्वतःच नेट, स्वतःचा फोन चार्जिंग संपवून कशाला लोकाला घाण कमेंट करायची बरं? कृष्ण दादा, चोप देण्यासाठी भाऊ आहे. जय दादा, आज बर्फ टाकून करा. लक्ष्मण दादा, कर्नाटक. हा लक्ष्मण दादा, मला कर्नाटक माहिती आहे, कारण आमच्या साईडला आहे तिकडं, चडचण चडचण साईडला आहे. रोहित दादा, उकळत्या पाण्याने कर मग भाऊ. म्हणू बर. किरण, हो चालतंय बर्फाने. पण तुला भावा व्यवस्थित सांगते, व्यवस्थित कमेंट कर. असं कोणाच्या लाईव्हला जाऊन निर्लज्जासारखं नाही बोलायचं, कारण आपल्याला एकतर कुणी निमंत्रण नाही पाठवलं इथं ये म्हणून. दीपक दादा, आम्ही विदर्भाचे लोक आहोत, नागपूरला या तुम्ही. हो दीपक दादा, नक्की येऊ. जय दादा, माय तुम्ही शांत व्हा, अशा लोकांना उत्तर द्यायला आम्ही आहोत. नो टेन्शन भाऊ. तुम्ही भारी दिसता हो. शैलेंद्र, thank you.
बापरे! आज एकापेक्षा एक थोबाड दाखवायला आली ती. जेवली का? हो माझं झालं. अजय दादा किरण तुझं नाव पण अर्ध आहे. धड पोराचं पण नाही आणि पोरीचं पण नाही मधल्या. जय दादा आलं बघ दुसरं मानसिक रुग्ण. तापले भाऊ पाणी. हा का मग घे डोक्यावर ओतून. जय दादा अजय भाऊ ये विना बात. मला त्याची कमेंट दिसत नाही ती तू त्याला बरोबर उचारत. जाऊ दे. अं, जय दादा माया निर्लज्ज सदा सुखी. त्याला बोलू दे आपले टाइम वाढ. हा चल. <laughs> दीपक दादा दीक्षाभूमीला या दर्शनासाठी. अ, हो दीपक दादा नक्की येणार आहे पण आता सध्या नाही. भाऊला निर्लज्ज म्हणलेलं किती भारी हसायला आलं बघ. <laughs> अजय दादा, अजय दादा. <laughs> म्हणत आहे बाय. काय झालं? हम्म. अजय दादा ते पण खाऊन ते हसणारच आहे. जय दादा अरे या मायला कुठे बोलवू नका. <laughs> नाही आता सध्या येणार नाही पण नक्की येणार आहे. हे कुठे येत नसते. नाही जय दादा सध्या येत नाही पण नक्की येणार आहे मी. अजय दादा मला का दिसत नाही तो? त्याचा काय प्रॉब्लेम झालाय काय माहित. अजय दादा ब्लूटिक देऊ का? दीपक दादा ओके. देऊ का मग तो दिसल. जय दादा पण मला हे काय मानसिकता ते समजत नाही. बिना निमंत्रणाचं कुणाचं तर बोलणं खायला जायचं हे म्हणजे बिनबुलाय मेहमान. म्हणत आहे bye, good night, sweet dreams. चालेल म्हणून ताई मला एक कमेंट कर. अजय दादा ऋषी भाऊ कुठे आहे? हा कुठे गायब झालाय काय माहित. <laughs> कृष्णा दादा मला पण दिसत नाही तो. हा का? आता कमेंट आल्यावर सांगेल त्याला मी.
कृष्णा दादा, आरुष भाऊ, जेवण झालं का? जेवणाला अजून टाइम आहे. म्हणतोय दाजी कुठे आहे आणि मुली झोपल्या का? नाही नाही, स्वरांत्राचं जेवण चालू आहे, भाऊजीचं पण जेवणच चालू आहे. दीपक दादा ओके मॅडम. ऋषी दादा आहे का? आहे आहे बोलतोय. मी दोनच मिनिटात डबल लाईव्हला येऊ का? कारण ह्या लाईव्ह वरती पोटच येत नाही माझं. बघते त्या तरी लाईव्हला येतोय का. कृष्णा दादा, गणेश भाऊ कुठे गेला? कुठे गेला काय माहित. गणेश दादा प्लीज कमेंट. केलं जेवण तू सुरू काय? अं, अं, कृष्णा दादा, गणेश भाऊ कुठे गेला? किरण, जरा तुझ्या आयडीवरनं मला जरा एक कमेंट कर, व्हिडिओला कमेंट कर. नेमका तुझा काय प्रॉब्लेम आहे मी बघाल, तुला व्यवस्थित रिप्लाय देईल. कारण रिप्लाय दिला ना, कारण इथं सगळे आहेत, त्यामुळं तुला जरा कमी बोलायचा प्रयत्न करते. अं, कृष्णा तुझा मुलगी आहे, कमेंट कर. जास्त माजल्यावानी करू नये. अं, अजय दादा, तू काय ब्लॉक केलं का त्याला? मला कसं दिसत नाही गे शिव्या देऊ का? अजय दादा हो मला दिसतो ना. हे मानसिकता ना घरातून येते. मम्मी पप्पाचा काय तर प्रॉब्लेम झाला असणार ह्याच्या, त्यामुळे. अरे पण ह्याचं थोबाड दिसायला लाईव्हला तरी पण कमेंट करतो कमेंट करतो म्हणजे अवघड आहे. कृष्णाचा कमेंट दिसत नाही, घरी पाठवलं त्याला. अजय दादा मला सांग काय म्हणाला आहे तो. ते जरा दुसरे कमेंट होते अजय दादा दोन, कारण चुकीच्या कमेंट केल्या म्हणून लपल्या गेल्या. ते तुम्हाला कमेंट दिसत नव्हत्या, मला दिसत होत्या. अरे दादा नको काय बोलतोय का तो डोक्यावरून गेला आहे ना अजय दादा. हाणामारी करताय. कृष्णा दादा तसा माझा हात पण जास्त लागतो, कारण जिथं आपली चुकी नाही तिथं हाणामारी करायला पण कमी नाही करत मग. डायरेक्ट गाल.
अजय दादा, ऋषी दादा, येऊ का दोन मिनिटात लाईव्ह बंद करून? कारण फोटोचा काय प्रॉब्लेम झाला या अंदर असं बोट ठेवून मला लाईव्ह घ्यायला लागलं कॅमेरावरती. म्हणून ताई, तू का लाईव्हला आलती का? हो, आलती ना मी. लाईव्ह घेतलं होतं. महेश दादा हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. जा लवकर ये. हो, दोनच मिनिटात येते. दोनच.